आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही, कृपा तुझी झाली. तुझा साईनाथा आम्हा कोण वाली, धन्य झालो आम्ही, कृपा तुझी झाली.
गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी लावितो लळा.
बोला ना. डांग सोनाण्याच्या पुढं. हो हो, तेच आत्ता केला फोन मी. ते एका पोराची तब्येत बिघडली, किस्सा होऊन गेला. जाऊ दे आता, तो आल्यावर सांगतो तुम्हाला. हा, मी गाडीवरतीच आहे ना. अशी नाही तर अशी काहीतरी गोळी जाणं पडे आता. काय गाळ्या खावापेक्षा. फोन लाई दे उतरणार का पटकन फळका खोला म्हणा आणि पटकन दोन जण डिझेल होता म्हणा. नाही तर मग बाळगाव अशी आपण मजा मग बी I घाई नाही करणार ना भाऊ मी. सकाळ पाच पोऱ्या करायत ना, काल काही घेणं नाही. याने बी बाजू धरा नाही तुला सांगते आजपासून याने अजिबात बस काय बरी बिरी ना डायरेक्ट मागे कागद माज घालतीस तू.
एवढा पोडा ते बी काना पाना लवडा ना.
आपण मालक सारखं वागानं, त्या नाही त्याच ना सारखं नाही वागानं.
तुला मागे मी सांगत होतो, ते कुचलला ना तुला त्याने पाळीने फिरायला गेला तो. तो बिस्किट खाई, लवडा खाई, लसूण खाई, बोडा नाही खात का तो? अरे रे पद्धत हो गया.
मामा जा, आज माहिती शे आपले वाजणं शे. हा, फोन वना नाही म्हणा, आपलं काम शे आवरण. 10:15 वाजता मला फोन कर, काय कोणा फोन नाही म्हणे, काही नाही वाजणं शे का नाही म्हणे. आज आपला तोंडात येते मग गाळ्या एकदम घाण घाण गाळ्या येते.
परवा दिवस तर सांगेल होता ना एवढा.
आईला बो काय हवा लागायला लागेल आला लागेल आईला बो होता बॅ काय उपाय आहे.
हॅलो, डांग सोनाळ्याच्या पुढे. अहो हा, एक जण तब्येत बिघडी गे, डायरेक्ट आमना झटकावा ना त्याले, म्हणून उशीर होई गया ते दवाखानात होतो म्हणून तर.
हो हो.
पेढू कस
100 जणांना तोंड देणं पडस म्हणे आटे.
आता मंचावर गाणं सादर करायला येतोय आळंदीचा अभिषेक कांबळे.
अरे रे रे, जाऊ द्या शिकते तिथे.
भलतीच करी तो थट्टा, भलतीच करी तो थट्टा, नंदाचा करता. बाजाराला
काय गवळण बेकार चालेल बरं का बरं बँड ते काय मांडव
विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली. दही दूध ताक आणि लोणी
वाज आलेच नाही ना
दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग,
दा दा
30.
दा
दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग,
तिथून धावा नका पडून.
पुढून ऑटो पुढं चालत आता.
नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, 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 बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
नवी ब्लेंडर शे बरं का ते, नवे ब्लेंडर शे.
चढता चढता तुटती अफाट, चढता चढता तुटती अफाट, नेहमीच याची लई बाई कटकट, नेहमीच याची लई बाई कटकट,
कुठला रोड का हो रे?
कुठला आवडी जात जोरानले बा
दैंदोल्या पाट्यावरचा कोणता?
तोच ना, तोच जास्त जोरानले कुठला
तो आडवा रस्ता हा रोड जाईन तो टनले तो गाव.
हा, ही शाळा सर ना, शाळा पण निघत ना.
हा.
ती.
काम शे राहणार अजून.
हा, कोणा ना आम्ही गाणं वाजायला लावतो रे मास्तर काय ते का बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
काम शे अजून.
पाठी.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वताचा, दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वताचा, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
काय टावर शे तेच गाव ना.
हा, रस्ता चांगला आहे तर ठीक हो, पाणी पावसा.
पुढे टनले सांगता येत नाही या पुढला टनले.
आवाज कमी करा.
हाय गाणं बसा, लय इच्छा होती बरं का मागताल मग बेकार. साई बाबा गाणं शे. बेकार इच्छा होती आई गाणं बसायला.
बोला ना. अहो पोल्ट्री नाही का डाबातला?
पोरांच्या मागे
हा, अहो डाब मजार पोल्ट्री शे तो. हा, बस बस तिथेच.
बोलतच म्हणून.
5च मिनिटात. तो विषय हे त्यांना करता इरायचे कोणच लगेच. हॅलो. अहो, हा दादा येऊन राहिलो ना. ठीक आहे, मोटरसायकल नाही ना पळाले, आता पळाईच राहिलो मी. हाई पांजी मजारचे 5च मिनिटात वनू. या पोल्ट्री ना पुढे आहो, टर्न ना पोल्ट्री नाही का डाब्यातला, त्यांना पुढे लागलो या बंगलात जवळचे.
करा अजून एखादा दुसरा.
हो सडा कशा म्हणा सांग रे, असले सांग इथे उतरल्यावर फाळ डिझेल होता म्हणा, अर्धा जरा सगळा टाकता नाहीत मांडव पुरतं म्हणा.
ते कसं ते पाहिलं होतं का?
नाही, मी नाही पाय. त्या दिवस होता त्या दिवस पण मग लग्नाले नाही चालणार, वतनच पडाय.
जाऊ द्या, एकदम तयारी म्हणा बरं का. फाळका फुळका कोला नाही वय बॅलन्स सुनेल सांग जनरेटर मध्ये लगेच टाका बरं का म्हणा.
पटकन उतरा खाल काही शेत अंदाज
हा एकदम तयारात राहा, त्या टिमक्या उतार ठेवा वरून. हा सांग येस.
नाही तर मग कपडा घालती.
कुठं चालवला
नाही हो, झाले की नाही त्याले मा कपडा बिपडा बदल, बाहेर नको पाहू म्हणा, खुशाली बी म्हणा.